मी भैयालाच मतदान का करावं, भैयाच्याच मागं का राहावं? एक उदाहरण सांगतो आणि थांबतो, एक छोटी गोष्ट सांगतो आणि थांबतो. एक एक जंगल असते, जंगलामध्ये एक गुहा असते, गुहासमोरून शेळी जात असते. ती शेळी त्या गुहेत बघत नसते, कारण ती गुहा सिंहाची असते. तरी शेळी अशी वाकून बघते तर काय, सिंहाची पिल्लं असे असे कोमजून पडलेली आहेत, सिंहाची पिल्लं. कारण सिंह आणि सिंहीण दूर शिकारी निघून गेले आणि ते आलेले नसतात, एकदम कोमजून ज-, नवीन जन्म झालेले पिल्ले असतात आणि कोमजून पडलेले असतात. पण त्या शेळीला भीती वाटते, शेळी पळून जाते तिथून. दुसऱ्या दिवशी येते, आता ही पिल्लं अक्षरशः मरायला टेकलेली असतात. मग त्या शेळीचं मातृत्व जागं होतंय आणि ती शेळी त्या पिल्लाला दूध पाजवते. ते दूध पिलं की ते सिंहाची पिल्ले लगेच खेळायला लागतात, उड्या मारायला लागतात. तितक्यात तो सिंह आणि सिंह समोर नेतो. तो बघतोय तर काय, शेळी माझ्या मुलाला पिल्ल, माझ्या, माझ्या, माझ्या लेकराला दूध पाजवत आहे. लगेच त्या, त्या शेळीवर अटॅक करायचा प्रयत्न करतो सिंह. लगेच तितक्यात ही लहान पिल्लं समोर जातात, त्या आई वडिलांना समजून सांगतात की असं असं आम्ही, तुम्ही दूर गेला होतात, आम्ही आमचं जीवन टेकलं होतं मरायला आणि, आणि आम्हाला, आम्हाला शेळीनं वाचवलं, हे पूर्ण सांगतात. मग एक, मग आता सिंहाची आणि त्या शेळीची खूप मैत्री होते आणि अक्षरशः जंगलामध्ये आता अशी, अशी स्टेज येते की सिंहाच्या खांद्यावर चढून शेळीवरचा पाला खात असते. वरून एक गरुड पक्षी जात असतो, तो बघतो, अरे हे काय असलं आश्चर्य, सिंहाच्या खांद्यावर चढून शेळी पाला खात आहे. इतकी मैत्री झाली असते दोघीची घट्ट. गरुड पक्षी हे त्याला एक आवाक होते, अरे असं कुठं कधी कुठंच दृश्य पाहिलेलं नाहीये. मग तितक्यात, अ, तो शेळीला प्रश्न विचारतो, आहे काय तू सिंहाच्या खांद्यावर चढून वरचा पाला खात आहेस? मग ती सगळी स्टोरी सांगते, असं असं मी सिंहाच्या मुलाला दूध पाजवलं, तिथून आमची मैत्री झाली, हे सगळं सांगतं, लोकांना मदत करायला पाहिजे अशी सांगते. गरुड, गरुडाला वाटते आपणही मदत करावी. एकदा तो असा वर उडत असतो, तो बघतोय तर काय, चिखलामध्ये उंदराची पिल्ले असतात, ते बिचारे मरत असतात चिखलात फसून. मग तो गरुड पक्षी खाली येतो आणि ते एका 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 चिखलात जे फसलेले पिल्ले आहेत त्याला बाजूला काढतो, बाजूला काढतो, तरी ते तडपडत असतात. मग त्याला आपल्या पंखाखाली घेतो, त्याला ऊब देतो. आता उंदराची पिल्लं ऊब, ऊब दिल्यामुळं ते तर तरतरीत होतात. आता गरुड पक्षी उडायला जातो, तो त्याला उडताच येत नाही. तो असं पुढे उडी मारतो आणि धडकन खाली पडतो, कारण हे उंदराची पिल्ले असतात, त्यांनी त्याचे, त्याचे पंख कुरतडून टाकलेले असतात. मग तो गरुड पक्षी आता त्याचं पूर्ण जीवन संपलेलं असतंय, तो तिथं पडलेला असतो. तितक्यात ती शेळी म्हणणारी समोरून जात असते, तूही मदत केलीस, मी मदत केलो, तुला काय मिळालं, बघ मला काय मिळालं, मग जीवनाचा अंत मला मिळाला. तर त्याला शेळी समजून सांगते, बाबा मदत कुणाला करायला पाहिजे, सिंहासारख्या राजबिंडाला करायला पाहिजे, उंदराच्या पिलाला मदत नाही करायला पाहिजे, कुणासोबत राहिला पाहिजे. तर मला असं वाटतं भैया तुम्ही आमचं भविष्य आहात, आमचं लातूरचं नेतृत्व आहात, आम्ही आपल्यासोबत आहोत.